नाशिकच्या ग्रामीण भागात काही ठिकाणी अवकाळी पाऊस. पावसामुळे द्राक्ष बागांना फटका बसण्याची भीती. मागील 2 ते 3 दिवसांपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस सुरू आहे. गुरुवारी रात्री देखील शहरात 1 ते 1.5 तास मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. तर द्वारका चौकात अद्यापही मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. रस्त्यावर खड्डे देखील पडलेत. नाशिकमध्ये गेल्या आठवड्याभरापासून कडाक्याची थंडी अनुभवायला मिळाली. थंडीपासून संरक्षण मिळावं यासाठी ठिकठिकाणी शेकोटी करत उबदार कपडे परिधान करून नाशिककर बाहेर पडत होते. मात्र 2 दिवसांपासून अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात बदल पाहायला मिळाला. तसेच थंडीचा जोर कमी झाला, तर दुपारच्या सुमारास उन्हाच्या झळाही नाशिककर अनुभवत आहेत. नाशिकच्या ग्रामीण भागात झालेल्या पावसामुळे द्राक्ष, कांदा यासह अन्य शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर अनेक ठिकाणी विद्युत पुरवठाही खंडित झालाय. यामुळं शहरात रोज रात्री मुख्य रस्त्यावर वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. Nine news Maharashtra bureau.